सावदा शहरातील सिमरन वॉशिंग सेंटरच्या मागील मोकळ्या जागेमध्ये एका 77 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. हा इसम सांगवी खुर्द या गावातील असल्याचे निदर्शनास आले असून त्यांचा मृत्यू कसा झाला हे मात्र कळू शकले नाही. हा मृतदेह दिनांक 6 april शनिवार रोजी सायंकाळी मिळून आला. तेव्हा या प्रकरणी दिनांक 7 april रविवार रोजी sakali 9 वाजून 34 मिनिटांनी सावदा police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सावदा शहरात सिमरन वॉशिंग सेंटर आहे. त्याच्या मागील मोकळ्या जागेमध्ये महारू काशीराम कोळी, वय 77 वर्ष, राहणार सांगवी खुर्द यांचा मृतदेह मिळून आला. ते त्या ठिकाणी मयत स्थितीत होते. त्यांची तपासणी केली असता त्यांच्या पॅन्टच्या खिशात बँकेचे पासबुक, आधार कार्ड मिळून आल्यानंतर त्यांची ओळख पटली. त्यांचा मृत्यू कसा झाला हे मात्र कळले नाही. तेव्हा तूर्त सावदा police ठाण्यात याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सावदा police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक पळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार यशवंत टहाकळे करीत आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स, शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर. ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स. पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट. पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है. ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है. प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़. नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं. 850 में सिंगल पीस.